Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देशासोबत राज्याच्या बातम्यांचा आढावा सह्याद्री गुड मॉर्निंग मध्ये. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात लवकरच बैठक होणार आहे. यापूर्वी व्हाईट हाऊसमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत ट्रम्प यांनी पुतीन यांच्यावर निशाणा साधला. जेव्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रशियाच्या दुसऱ्या सर्वात मोठ्या तेल खरेदीवर देशाला म्हणजेच भारताला सांगतो की तुम्ही रशियाकडून तेल खरेदी केल्यास पन्नास टक्के टॅरिफ लागेल, तेव्हा तो त्यांच्यासाठी एक मोठा झटका आहे असं ट्रम्प म्हणाले. मत चोरीच्या आरोपानंतर आता राहुल गांधी पुन्हा एकदा निवडणूक आयोगावर निशाणा साधतायत. बिहारमध्ये एस I आरच्या मुद्द्यावर राहुल गांधींनी म्हटलंय की केवळ एक जागा नाही, अनेक जागा आहेत. हे राष्ट्रीय स्तरावर केलं जात आहे आणि व्यवस्थितरित्या केलं जात आहे. राहुल गांधी म्हणालेत की निवडणूक आयोगाला माहीत आहे आणि आम्ही देखील जाणतो. आधी आमच्याकडे पुरावे नव्हते, परंतु आता आमच्याकडे पुरावे आहेत. आम्ही संविधानाचे रक्षण करत आहोत. एक मतदार एक मत संविधानाचा आधार आहे आणि निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे की एक व्यक्ती एक मत लागू करावं, परंतु त्यांनी असं काही केलं नाही. आम्ही केवळ संविधानाचे रक्षण करत आहोत आणि करत राहू, थांबणार नाही. निवडणूक आयोगामध्ये एस I R दरम्यान बिहारच्या दरौंदामध्ये एक महिला मिंता देवी यांचं वय एकशे चोवीस वर्ष सांगण्यात आल्यानंतर त्यांनी म्हटलंय की अशी अनेक प्रकरणं आहेत, अभी पिक्चर बाकी है. गेल्या काही वर्षात उत्तर प्रदेशचा चेहरा बदललाय, तिथं प्रगतीनं वेग पकडलाय. यामागे एक चेहरा आहे, तो म्हणजे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा. उत्तर प्रदेशात मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या दूरदृष्टीमुळे आता ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न सुरू आहे. राज्यामध्ये प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात गायीच्या शेणापासून मिथेन वायू तयार केला जातोय, जी वाहने लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी उपयोगी ठरेल. शिवाय ग्रामीण रोजगार आणि हरित अर्थव्यवस्थेलाही बळकटी देईल. एका गायीच्या शेणापासून दरवर्षी सुमारे दोनशे पंचवीस लिटर पेट्रोल इतकी मिथेन गॅस तयार होऊ शकतं. ही गॅस शुद्ध करून सीबीजी मध्ये रूपांतरित केली जाईल, ज्यामुळे एक कार पाच हजार पाचशे किलोमीटर पेक्षा जास्त अंतर जाऊ शकेल. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवून दहशतवाद्यांना आणि पाकिस्तानला जबरदस्त तडाखा दिला होता. भारतीय हवाई दलाच्या अचूक हल्ल्यांनी पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले गेले होते. त्यानंतर आता भारत पाकिस्तान विरुद्ध आणखी एक ऑपरेशन चालवत आहे, ज्याचं नाव ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट आहे. सरकारनं पाकिस्तानातून येणारा माल रोखण्यासाठी कडक मोहीम सुरू केली आहे. या अंतर्गत महसूल गुप्तचर संचालयानं ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट अंतर्गत बारा पॉईंट चार कोटी रुपयांचा पाकिस्तानी बनावटीचा माल जप्त केलाय. हा माल थेट पाकिस्तानातून भारतात आणला जात नव्हता, तर तिसऱ्या देशांद्वारे आणला जात होता. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी संसदेत सांगितलं की जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत या कारवाईत एकूण पाच गुन्हे दाखल झालेत. या प्रकरणांमध्ये पाकिस्तानमध्ये बनवलेल्या वस्तूंची किंमत बारा कोटी चार लाख रुपये आहे. सर्व प्रकरणामध्ये माल संयुक्त अरब अमिराती मागे भारतात आणला जात होता. बिहारमध्ये मतदार याद्यांच्या विशेष पुनरीक्षण मोहिमेवर सर्वोच्च न्यायालयानं मोठा निर्णय दिलाय. या प्रकरणी न्यायालयानं निवडणूक आयोगाची भूमिका योग्य असल्याचं म्हटलंय. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सांगितलंय की आधार हा नागरिकत्वाचा निर्णायक पुरावा मानला जाऊ शकत नाही, त्याची पडताळणी करणं आवश्यक आहे. बिहारमधील मतदार यादी पुनरीक्षण प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणाले की बिहार हा भारताचा भाग आहे. जर बिहारकडे कागदपत्र नसतील तर दुसऱ्या राज्यांकडेही नसतील. ही कोणती कागदपत्र आहेत? जर कोणी केंद्र सरकारचा कर्मचारी असेल तर स्थानिक एल I C न दिलेलं कोणतंही ओळखपत्र किंवा कागदपत्र असू शकतं. सह्याद्री गुड मॉर्निंग मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या काही दिवसांपासून कबूतरखाना बंदी प्रकरण चांगलंच चर्चेत आहे. त्यातच दादर कबूतरखान्यासंबंधी सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेली विशेष रीट पिटिशन सर्वोच्च न्यायालयाद्वारे फेटाळण्यात आली आहे. कबूतरखान्यासंबंधी जो काही निर्णय व्हायचा असेल तो मुंबई उच्च न्यायालयामध्ये होईल असं सर्वोच्च न्यायालयानं नमूद केलंय. कबूतरखान्यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण होत आहेत, याबद्दलची अनेक उदाहरणं समोर आली आहेत. त्यामुळे मुंबई महापालिकेनं हे कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयानुसार दादरचा प्रसिद्ध कबूतरखाना ताडपत्री लावून बंद करण्यात आला आहे. यात याच प्रकरणावरून ठाकरे गटानं जोरदार टीका केली आहे. मुंबईत विवाहबाह्य संबंधात अडथळा ठरत असल्यानं एका महिलेनं आपल्याच पतीला अत्यंत भयानक पद्धतीनं संपवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या महिलेनं आपल्या प्रियकराच्या मदतीनं पतीला अमानुष मारहाण केली आहे. तसंच रुग्णालयात घेऊन जाण्याऐवजी घरातच त्याला डांबून ठेवलंय. यातच प्रकृती खालावल्यानं संबंधित व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. ही घटना समोर आल्यानंतर सर्वत्र खळबळ उडाली होती. मुंबईतील गोरेगाव येथील आरे कॉलनीत राहणाऱ्या राजश्री अहिरे हिचा तिचा पती भारत लक्ष्मण अहिरे याच्याशी बऱ्याच काळापासून वाद सुरू होता. राजश्री अहिरे यांचे चंद्रशेखर नावाच्या तरुणाशी प्रेमसंबंध होते. याच प्रकरणामुळे विवाहबाह्य संबंधात अडथळा ठरत असल्यानं राजश्री आणि चंद्रशेखर यांनी भरतला संपवण्याचा कट रचला. ठरल्यानुसार पंधरा जुलैच्या रात्री चंद्रशेखरनं भरतला गोरेगाव पूर्वेतील एका ठिकाणी बोलावलं. दोघांनीही चंद्रशेखरच्या भावाच्या मदतीनं भरतला मारहाण केली. त्यानंतर भरत यांना रुग्णालयात नेण्याऐवजी आरोपी पत्नी त्यांनी घरी घेऊन गेली. आरोपी महिलेनं आपल्या पतीला तीन दिवस उपचाराशिवाय ठेवलं. यातच भरत यांची प्रकृती खालावत गेली. पती मरायला ठेपला आहे हे माहीत असूनही पत्नीनं त्याला रुग्णालयात दाखल केलं नाही. परिणामी यातच अखेर शेवटी भरत यांचा मृत्यू झाला.
टॅरिफच्या प्रश्नावरून भारत आणि अमेरिकेमधील संबंध ताणले गेले आहेत. अमेरिकेनं मोठा टॅरिफ भारतावर लादलाय, ज्याचा परिणाम थेट भारतीय अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो. भारत देखील अमेरिकेच्या विरोधात कडक भूमिका घेत आहे. मात्र अमेरिकेकडून पाकिस्तानच्या माध्यमातून भारताला मोठी धमकी दिली जाते. भारत आणि पाकिस्तानमधील संबंध ताणले असताना आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार असल्याची माहिती मिळतेय. यावेळी व्यापार करार आणि टॅरिफच्या मुद्द्यांवर चर्चा होण्याची दाट शक्यता आहे. प्रेमात सर्व काही क्षम्य असतं, आपण हे कायम ऐकत अथवा वाचत असतो. असाच काहीसा प्रकार छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलाय. यात कर्जबाजारी प्रियकराला कर्जमुक्त करण्यासाठी प्रेयसीनं आपल्या आईचे दागिने दिल्याचं समोर आलंय. एकोणीस वर्षीय तरुणीनं चक्क आपल्या आईचे अकरा तोळे दागिने आणि एक लाख पंचावन्न हजाराची रोकडही दिली आहे. कर्जबाजारी प्रियकरानं प्रेयसीला तिच्याच आईचे दागिने काढून देण्यासाठी गळ घातली. परिणामी प्रेमात बुडालेल्या प्रेयसीनं हे कृत्य केलंय. ही घटना शहरातील भारतनगर एन तेरा हडको भागात घडली आहे. मंगेश विलास पंडित आणि एकोणीस वर्षीय तरुणी अशी मुख्य आरोपींची नावं आहेत. तर मंगेश सोबत त्याचा मित्र कुणाल केरकर यांना बेगमपुरा पोलिसांनी या प्रकरणी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अठ्ठावन्न वर्षीय महिला या आरोग्य विभागातून सेवानिवृत्त आहेत. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी अपत्य आहेत. शनिवारी सकाळी रक्षाबंधन असल्यानं त्यांच्या मुलानं आईकडे वापरण्यासाठी सोन्याची अंगठी मागितली, तेव्हा महिलेनं कपाटात पाहिलं तेव्हा दागिन्यांच्या सर्व डब्या रिकाम्या दिसल्या. तसंच एक लाख पंचावन्न हजाराची रोकड देखील गायब असल्याचं दिसून आलं. यावेळी तरुणीला विचारपूस केली असता तेव्हा तिनं सर्व दागिने दोन महिन्यांपूर्वीच रुमालात गुंडाळून दिल्याचं सांगितलंय. हे ऐकून महिलेला मोठा धक्का बसला. तिनं सोमवारी बेगमपुरा पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दिली आहे. त्यावरून मुलीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन देशमुख करतायत. गणेश उत्सव काही दिवसांवर येऊन ठेपल्यानं मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी देखावे उभारण्यासाठीची धावपळ सुरू केली आहे. या कामातच गणेश मूर्ती मंडपात नेण्यासाठी आगमन सोहळे आयोजित करण्यात येत असून मंगळवारी तीन मंडळांच्या मूर्तीपुढे झालेल्या ढोल ताशांच्या निनादामुळे राजपथ दणाणून निघाला होता. साताऱ्यात अनेक मंडळांची भव्य दिव्य देखावे आणि सजावटीसोबत मूर्ती स्थापित करण्याची परंपरा आहे. या परंपरेनुसार यंदाही या मंडळाची कामं अंतिम टप्प्यात येत चालली आहेत. या बातमीसोबत इथेच थांबूया, मात्र पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.